जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे सालाबादप्रमाणे म्हसोबा यात्रेनिमित्त म्हसोबा केसरी आहे भव्यदिव्य एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरने व कोनेगावच्या भुंगाने सुंदररित्या गटपास करत गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर व कोनेगावचा भुंगा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरची व कोनेगावच्या भुंगाची गाडी सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या चोराडे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व कोनेगावच्या भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.